नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत धाराशिव. धाराशिव शहरामध्ये नामवंत असलेली बँक जनता सहकारी बँक लिमिटेड धाराशिव आणि या धाराशिवच्या या बँकेच्या मुख्य कार्यालयात आपण आहोत. आणि आता माझ्या बाजूला बसलेले सन्माननीय व्यक्ती आहेत या बँकेचे CEO doctor Sanjay Ghodke sir. आणि आपण आज त्यांच्याकडनं या बँकेची जडणघडण काय आहे, याचा इतिहास काय आहे आणि याचं पुढचं फ्युचर काय आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आणि आपलं समृद्ध व्यापार या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
आणि आमच्या दर्शक मित्रांना आपण बँकेची थोडक्यात पार्श्वभूमी सांगा.
हो. उस्मानाबाद जनता सहकारी बँक, आत्ताची जनता सहकारी बँक, नावारूपाला आलेलं नाव आहे उस्मानाबाद जनता सहकारी बँक, जे धाराशिव, लातूर, बीड किंवा मराठवाड्यात सर्वात जुनी आणि मोठी बँक असलेली. तर या बँकेची स्थापना 25 सप्टेंबर 1932, म्हणजे आता हे 93 वर्ष चालू आहे.
32. बापरे.
तर हे 93 वर्षामध्ये आम्ही पुढच्या 7 वर्षामध्ये 100ही गाठणार आहोत. तर बऱ्याच काही स्कीम आहेत डोक्यामध्ये, बरंच काही आहे. जशी जशी काही अतिशय 1 ते 2 रूम, पत्र्याच्या रूममध्ये ही बँक सुरू झालेली आहे. आणि त्या बँकेचे मधला काळ थोडा म्हणजे बघितला तर 1970ला जर बघितलं आपण तर एकूण त्याचा जो व्यवसाय आहे म्हणजे कर्ज आणि डिपॉझिट, ठेव, तर हे फक्त 4 लाखाचं होतं.
बापरे.
4 लाखाचं. आज आपण 2025ला बघितलं तर हे 3150 कोटीपर्यंत गेलेलं आहे.
छान.
तीन.
दर्शक मित्रांनो, 3150 कोटी रुपयापर्यंत या बँकेचा आजचा आर्थिक व्यवहार सुरू आहे असं सन्माननीय सर सांगतायत आपल्याला. आणि सर, आम्हाला असं सांगा की या बँकेचा जसं आपण सांगितलं की 93 वर्ष झालेले आहेत आपल्याला. 93 वर्षाच्या अगोदर समजा ही बँक सुरुवात झाली, एक दोन पत्र्याच्या रूम मधून सुरुवात झालेली आहे आणि आज आपण मुख्यालय आपलं पाहिलं तर 4-5 मजली मुख्यालय आहे. तर आता आपल्या शाखेच्या टोटल शाखा किती आहेत?
हो, आपण मुख्यालय पाहिलेलं आहे.
येस.
तर मला हेही अभिमानाने सांगावं वाटतं की मराठवाड्यात कुठल्याही बँकेचं एवढं मोठं मुख्यालय नसावं. जवळपास 0.75 एकरची जागा आहे आणि भव्य दिव्य 4 मजली बिल्डिंग आहे. ही 2000 पासूनची इमारत आहे. हा, म्हणजे त्यावेळेसपासून बँकेचं म्हणजे असं वैभव आहे.
बँकेच्या एकूण 30 शाखा आहेत त्या.
अच्छा.
त्याच्यापैकी 2 शाखा मल्टीस्टेट अंतर्गत बिदर डिस्ट्रिक्टमध्ये आहे.
म्हणजे कर्नाटकमध्ये आपण आहोत.
कर्नाटकमध्ये मल्टीस्टेटच्या अंतर्गत आपण कर्नाटकमध्ये बिदर डिस्ट्रिक्टमध्ये 2 शाखा आहेत, बिदर आणि बसव कल्याण.
छान.
बाकीच्या 28 शाखा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत.
म्हणजे ही मल्टीस्टेट बँक म्हणायला हरकत नाही, कारण दोन राज्यामध्ये ही बँक काम करते. बिदर डिस्ट्रिक्ट हे कर्नाटकमध्ये येतं आणि बाकीचं पूर्ण मराठवाड्यामध्ये बँकेचं जाळं आहे आपलं.
बरोबर.
आता बँकेचा इतिहास आपण पाहिला. आजची सद्य परिस्थिती आपण किती कोटीपर्यंत आपलं चालू आहे आणि भाग भांडवल काय आहे ते थोडक्यात सांगा.
आमचं सध्याचं share paid up capital हे 80 कोटीचे जवळपास आहे.
अच्छा.
80 कोटी आणि लवकरच आम्ही 100 कोटी तेही क्रॉस करू.
अच्छा.
आणि तसं पाहिलं तर 100, मी आत्ताच म्हणलं की 100 आम्ही गाठणार आहोत.
येस.
तर त्यामध्ये जवळपास 4000 कोटी आमचं डिपॉझिट असेल आणि 3000 कोटी आमचं लोन असेल, म्हणजे 7000 कोटीचा बिझनेस आमचा टार्गेट आहे.
अच्छा.
आणि शाखा विचाराल तर 51 शाखा आमच्या उघडण्याचं ध्येय आहे. आणि 51 शाखा उघडण्यासाठी जे RBIने किंवा काय परमिशन लागतात त्यासाठी आता FSWM criteria असतो, तर तो क्रायटेरिया आम्ही नुकताच हे फुलफिल केलेला आहे, financially sound and well manage.
हो. वा.
तर या अंतर्गत RBI कडून दरवर्षी एकूण शाखेच्या 10 शाखा विना परवानगी तुम्हाला चालू करता येतात. तर त्या अनुषंगाने आम्ही म्हणजे 10% शाखा तर दरवर्षी चालू करूच, पण त्याच्या व्यतिरिक्त काही शाखा आम्हाला ज्यावेळेस एक्स्ट्रा लागतील किंवा काय त्याही आम्ही चालू करू.
वा.
आणि अशात आम्ही AGM मध्येही ठराव पास केलेला आहे की आमचं कार्यक्षेत्र हे पूर्ण महाराष्ट्रभर असावं. मग त्या अनुषंगाने महाराष्ट्रभर ज्या ज्या ठिकाणी आपल्या मराठवाड्याची किंवा धाराशिव किंवा लातूरची जनता आहे किंवा लोक आहेत त्यांचाही आग्रह आहे की आमचं या ठिकाणी शाखा असावी, खास करून पुणे असेल, खास करून छत्रपती संभाजीनगर असेल, या ठिकाणी शाखा असावी असं त्यांचाही आग्रह आहे आणि आमचाही यापुढे प्रयत्न असेल.
अच्छा. वा. थोडक्यात मेट्रो सिटीज.
तर लवकरात लवकर जनता सहकारी बँक धाराशिवची पुणे, छत्रपती संभाजीनगर या शहरात शाखा असलेली दिसेल.
अच्छा. त्यासाठी आपल्याला आणि आपल्या टीमला मनपूर्वक शुभेच्छा. आणि आता आपण बँकेचा थोडासा इतिहास पाहिला, बँकेची सद्यस्थिती पाहिली, फ्युचर प्लॅनिंग सरांनी सांगितलेलंच आहे की 51 ब्रँचेसचं त्यांचं टार्गेट आहे आणि 100 कोटी चं त्यांचं नियोजन आहे
शेअर कॅपिटल.
शेअर कॅपिटलचं. युनेस्कोने 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले. त्या अनुषंगाने काही आमच्या दर्शक मित्रांना आपण सांगा.
नक्कीच. सहकार क्षेत्र हे चं महत्त्व जाणून आजच्या केंद्र शासनाने एक सहकार मंत्रालय सेपरेट स्थापन केलेलं आहे. आणि त्याचं महत्त्व असं आहे की जर खेडोपाडी किंवा गरीब लोकांना जर काही त्यांचं आर्थिक सुबत्ता आणायची असेल तर या सहकाराच्या माध्यमातून आणता येऊ शकते.
वा.
कारण खेडोपाडी जे काही दुग्ध व्यवसाय असेल किंवा कुठलेही छोटे मोठे व्यवसाय असतील तर ते सहकाराच्या माध्यमातून पोहोचणारं एकमेव साधन म्हणजे सहकार क्षेत्र.
बरोबर. वा.
आणि त्या सहकार क्षेत्राच्या अनुषंगाने देशाची चांगल्या प्रकारे प्रगती होऊ शकते ह्या गोष्टी ओळखून आणि ह्याचीच जाण ठेवून इव्हन आंतरराष्ट्रीय वर्ष का साजरं करता येऊ नये असं म्हणून हे 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं करत आहेत. आणि त्या अनुषंगाने सहकार क्षेत्राला जास्तीत जास्त उभारी शासनाकडून असेल किंवा वेगवेगळ्या सहकारी संस्थेकडून किंवा या क्षेत्रामध्ये जे काही नामवंत पर्सनॅलिटी आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून यामध्ये भरपूर काम चालू आहे. आणि आम्हालाही असं सांगायला वाटतं की मॅक्झिमम आमच्या शाखा ह्या रुरल साईडला आहेत आणि त्या या माध्यमातून आम्ही गरजवंताला जे काही त्यांच्या अडीअडचणी असतील त्या सगळ्या ओळखून आम्ही त्यांना मदतीचा हात देऊन तेही त्यांची चांगली प्रगती करत आहेत.
हो.
अण्णासाहेब पाटील महामंडळ एक आहे, त्यामध्ये मराठा समाज असतील 15 लाखापर्यंत एका व्यक्तीला लोन दिले जातं आणि त्याचे जे काही व्यवसाय आहेत ते व्यवसाय करताना एक 12% व्याज परतावा मिळतो त्यांना, 3-3 महिन्याला परतावा मिळतो.
हो. वा.
तर त्या अनुषंगाने मला हेही सांगायला अभिमान वाटेल की मराठवाड्यात काय महाराष्ट्रामध्ये आमची एकमेव बँक असेल की जी जास्तीत जास्त प्रकरण, चांगले प्रकरण, म्हणजे असं नाही की बोगस किंवा काय हे ते व्यवस्थित जे जेन्युइन प्रकरण आहेत अशा लोक आम्ही उभा केलेत आणि त्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम करत आहेत. हे सहकार क्षेत्राचं एक चांगलं उदाहरण आहे की ज्यामध्ये हे लोक चांगली उभा राहत आहेत आणि चांगलं काम करत आहेत. कारण खेडोपाडी जर पोहोचायचं असेल तर कुठलीही यंत्रणा कमी पडते, पण सहकाराच्या माध्यमातून ही यंत्रणा जाते आणि त्यांची त्यांची आर्थिक सुबत्ता साधते, जेणेकरून जे काही समजा शेतकऱ्याच्या आत्महत्या असतील किंवा बेरोजगारी असेल ह्याला सुद्धा कुठंतरी आळा बसेल आणि लोकांची प्रगती होईल.
उद्योजक घडवणारी बँक असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. सरांनी जे सांगितलं की उद्योजक घडवण्याचं काम बँक करते आणि सहकारी बँकाचं ध्येयच ते असतं, कमीत कमी कागदपत्रामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला कसं पोहोचता येईल. तर आता आपण हे सांगा की आपल्या सगळ्या शाखेचे मिळून किती लोकांना आपण रोजगार दिलेला आहे या माध्यमातून, म्हणजे एम्प्लॉईज किती आहेत आपले?
एम्प्लॉई 417 जवळपास आहेत आत्ता आजच्या घडीला.
अच्छा.
आणि मी म्हणलं की आमच्या 51 शाखा उभा चालू आहे, 51 शाखा, पण त्यावेळेस तर नक्की 1000च्या वरी वगैरे एम्प्लॉई असतील.
हो हो. अच्छा.
हे 400 लोकांचे कुटुंब आणि 107च्या जवळपास पिग्मी एजंट आहेत, म्हणजे त्यांचेही कुटुंब बँकेवर आहेत, तेही बँकेचा भाग आहे.
हो, आज बाप. हो.
बँकेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणतो आम्ही त्यांना, कारण ते मार्केटमध्ये ते 24 तास फिरत असतात.
हो हो.
मग तेही आम्ही बँकेचा भाग समजून असं हे आहे. परत पॅनलवर म्हणजे वकील असतात किंवा पॅनलवरचे व्हॅल्युअर असतात, यांनाही बँकेच्या माध्यमातून थोडा व्यवसाय मिळतो तो.
हो. हो. नक्कीच.
तर असं सगळं आम्ही सगळे जनता बँक फॅमिली किंवा कुटुंब समजतो आणि त्या माध्यमातून सर्वजण काम करतो.
साधारण 400-425 कर्मचारी, 100-125 पिग्मी एजंट, वकील, संचालक मंडळ या सगळ्यांचं योगदान या बँकेमध्ये आहे आणि या योगदानाशिवाय हे शक्य होणार नाही. सर टीम लीडर म्हणून खूप छान काम करत आहेत. सरांचं साधी राहणी आणि उच्च विचार अशा पद्धतीचं मला जाणवलं. आणि मला आता हे सांगा सर की हे जे आता आपल्या 51 ब्रँचचं जे आपलं स्वप्न आहे, 51 ब्रांच ज्यावेळेस आपल्या होतील त्यावेळेस आपण तर सेलिब्रेशन ते करालच, त्याचा विषयच नाही. आणि पुढचे फ्युचर प्लॅन ह्याच्या युवा उद्योजकाचं जे तुम्ही आता सांगितलं, युवा उद्योजकामध्ये काय काय स्कीम आपल्याकडे आहेत त्या थोडंसं युवा उद्योजकांसाठी आपण सांगावं.
तर हे तर सांगेलच मी. यापूर्वी एक बँकेची जी मागच्या 3 वर्षातली डेव्हलपमेंट मी सांगेल या प्रसंगी की बँकेचं जी आर्थिक स्थिती असते ती असते NPA वर.
येस सर, सांगा. हो.
मग तो ग्रॉस NPA आमचा बँकेचा 3 वर्षापूर्वी 31% क्रॉस होता आणि नेट NPA 18%च्या जवळपास होता.
येस.
त्यानंतर तो 26वर आला म्हणजे नंतर, आणि नेट NPA 11वर आला आणि त्यानंतर 21वर आला म्हणजे त्याच्यानंतर, आणि 21चा ग्रॉस NPA परत नेट NPA 0 झाला आणि आता मागच्या वर्षी 17%वर ग्रॉस NPA आणि 0 नेट NPA.
हो. अच्छा. वा,
तर कन्सिस्टंटली मागच्या 2 वर्षापासून नेट NPA आमचा 0 आहे.
छान.
मागच्याच्या मागच्या वर्षी 39 कोटी प्रॉफिट होतं आणि मागच्या वर्षी 45 कोटी प्रॉफिट आहे. तर यावर्षी प्रॉफिट तर राहणारच आहे. आणि आणखीन एक गोष्ट सांगावी वाटते की 9 वर्ष बँकेला RBIचे बंधनं होते. एक SAF म्हणून आहे, सुपरवायझरी ॲक्शन फ्रेमवर्क, यामध्ये बंधनामध्ये होती.
ओके.
तर बँकेची प्रगती बघून रिझर्व्ह बँकेने ते बंधन उठवले आणि ते बंधन उठवल्यामुळे आम्हाला जे अगोदर नेट बँकिंग, मोबाईल बँकिंग करता आली नाही दुर्दैवाने, एवढी मोठी बँक आणि एवढ्या जुनी बँक असतानाही ते आता आम्ही चालू करत आहोत. नेटकच आम्ही 5 सप्टेंबरला गेल्या आठवड्यामध्ये मोबाईल बँकिंगचं उद्घाटन केलं आणि लवकरच आम्ही नेट बँकिंग वगैरे सेवा चालू करू, ज्यामुळं ग्राहक आम्हाला जे झेड जनरेशन असतील किंवा मिलेन जनरेशन असतील, म्हणजे यंग पीपल असतील, त्यांना Bank खिशामध्ये पाहिजे, मोबाईलमध्ये पाहिजे, तर त्यांच्या सगळ्या गरजा आम्ही भागवू शकू, हे आहे.
वा, छान. Yes yes.
आणि 51 शाखाचं म्हणलं त्याप्रमाणे म्हणजे आता ह्या पुढच्या 7 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने त्या ब्रांचेस होत राहतील आणि त्या त्याप्रमाणे रिक्रुटमेंट होत राहील.
नक्कीच. आणि आपला मुद्दा जो राहिला तो महत्वाचा मुद्दा असा आहे की युवा उद्योजकांसाठी काय काय स्कीम आहेत, थोडंसं आमच्या दर्शक मित्रांना आपण सांगावं.
हो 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 हो. नक्कीच. युवा उद्योजकासाठी आम्ही डेली स्कीम चालू केलेली आहे.
अच्छा.
1 लाखाला 110 रुपये भरायचे, 3 वर्षामध्ये कर्ज नेईल.
ओके. छान.
म्हणजे कर्ज घेऊन सारखं राहायची गरज नाही.
अच्छा.
कुठल्याही उद्योगाने समजा 1 लाख रुपये घेतलं तर 3 वर्षाच्या नंतर तो लोन फ्री, कर्ज फ्री राहील, तो कर्ज असणार आहे त्याच्याकडे.
अच्छा. छान.
मग त्या जर त्यांनी उद्योग वाढवला तर आणखीन 2 लाख 3 लाख घेऊ शकतो तो. असं केलेलं आहे. महिलांसाठी आपण पुढे याव्या म्हणून महिलांसाठी स्कीम काढलेली आहे. गोल्डमधली सगळ्यात कमी व्याजदराची स्कीम काढलेली आहे.
छान.
आणि आणखीन समजा डॉक्टर्स असतील किंवा CA असतील त्यांच्यासाठी स्कीम आहे आमच्याकडे स्पेशल.
हो. प्रोफेशनल लोन.
याच्यामध्ये प्रोफेशनल लोनमध्ये आणखीन कन्सेशनल रेटमध्ये स्कीम आहे. आणखीन भविष्यामध्ये जसे जसे काही गरजा जाणवतील, म्हणजे बाजारामध्ये फिरताना किंवा लोकांच्या काही रिक्वायरमेंट येतील, त्या त्याप्रमाणे स्कीम करून बँक त्या त्या समाज असेल किंवा पूर्ण सोसायटीला पुढे आणण्याचं किंवा उभारी देण्याचं नक्की काम करेल. आमचं म्हणजे आम्ही काम करतो म्हणजे आम्ही रिप्रेझेंटेटिव्ह असतो संचालक मंडळाचं.
Yes. येस.
संचालक मंडळामध्ये आमचे अध्यक्ष तर 83 वर्षाचे आहेत. 55 वर्ष बँकेत त्यांनी काम केलेलं आहे.
वा.
म्हणजे सहकार महर्षी आम्ही म्हणतो.
हो.
तर अशा पद्धतीचं आम्हाला त्यांचं मार्गदर्शन आहे. पुन्हा उपाध्यक्ष आमचे वैजनाथ दादा शिंदे आहेत, ज्येष्ठ संचालक विश्वासप्पा शिंदे, बाकीचे सर्व संचालक मंडळ यांचंही आहे.
हो.
आणि काम करणारे तर आमचेच कर्मचारी आहेतच, पण त्याबरोबर जे आमचे सभासद आहेत किंवा आपल्या धाराशिव किंवा लातूर जिल्ह्यातले नागरिक आहेत त्यांचाही आमच्यावर आदर म्हणजे खूप विश्वास आहे आणि खूप प्रेम आहे आणि त्यांचा खूप सपोर्ट आहे आम्हाला.
हो.
त्यांच्या सपोर्टशिवाय, त्यांच्या विश्वासाशिवाय आम्ही ही प्रगती करू शकत नाही. तर यापुढेही मला आपल्या माध्यमातून सांगावं वाटतं सर्वांना की असंच त्यांचं प्रेम आणि असाच विश्वास बँकेवर ठेवावा.
नक्कीच.
बँक नक्की त्यांनी जशी अपेक्षा केली किंवा मी जसं म्हणतो त्या पद्धतीचं यश गाठेल, त्याबद्दल मला काही शंका नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.